नमस्कार मित्रांनो, आज आपण तिसरीच्या भूगोलचं पुस्तक बघणार आहोत. तिसरीच्या भूगोलचं पुस्तक प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळं आहे. अर्थातच पूर्ण पुस्तक सारखं आहे, पण ज्या ज्या जिल्ह्याचं पुस्तक आहे त्या त्या जिल्ह्याची माहिती दिली आहे, एवढंच वेगळं आहे. आपण नागपूर या जिल्ह्याचं पुस्तक बघणार आहोत. का नागपूरच का? कारण नागपूर हे स्थान देशाच्या मध्यवर्ती आहे, म्हणून या जिल्ह्यामध्येही काही महत्त्वाची माहिती असेल आपल्यासाठी, म्हणून आपण हा नागपूर जिल्ह्याचं पुस्तक बघणार आहोत. चला तर मग बघूया या पुस्तकामध्ये आपल्याला कोणत्या पाठाची माहिती बघायची आहे. बघा, पाठाचे नाव दिले आहे खगोलीय भूगोलमध्ये चला पाहूया आकाश, अशी फिरते पृथ्वी या पाठाचा अभ्यास करायचा आहे. तर नकाशाची ओळख, यामध्ये ओळख दिशांची, चला शिकूया नकाशा, अंतर, स्थान व क्षेत्र. ही पाठ आपल्यासाठी महत्वाचे नाही, पण बघूया या पाठामध्ये आपल्यासाठी काही महत्वाचं मिळते का. प्राकृतिक भूगोल आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. प्राकृतिक भूगोलमध्ये ओळख भूरूपांची, जलोक, हवामान व ऋतू हे आपल्यासाठी तीनही महत्वाचे आहे. मानवी भूगोलमध्ये आपल्याला काय बघायचं आहे? निसर्ग आपला मित्र, आपले व्यवसाय, कोणते व्यवसाय? शेती, खाणकाम, मासेमारी व पशुपालन, उद्योग बघायचा आहे. वाहतूक, व्यापार, लोकजीवनाची ओळख, चला जाऊया पर्यटनाला, पर्यावरण व आपण इत्यादी पाठाचा अभ्यास करायचा आहे. चला तर मग आपल्या पहिल्या पाठापासून सुरुवात करूया. आपला पहिला पाठ चला पाहूया आकाश. या ठिकाणी बघा, या आकृतीमध्ये काही मुलं दाखवली आहे, ते आकाशाकडे निरीक्षण करत आहे, काही चांदण्या आणि चंद्राला बघत आहे. बघा, हा सूर्य बघा, लाल कलर आणि पिवळा कलर मिक्स आहे, आणि पृथ्वी आणि हा चंद्र. काही वाचून घेऊया आपण. वर दिलेले चित्र पहा. या चित्रातील मुले रात्री आकाशाचे निरीक्षण करत आहे. आकाशाचा असाच देखावा तुम्ही पाहू शकाल. अंधाऱ्या रात्री आकाशात अनेक चांदण्या दिसतात. काही चांदण्या मोठ्या व ठळक दिसतात, तर काही चांदण्या लहान व अंधुक दिसतात. आपण चांदण्याकडे जरा निरखून पाहिल्यास बऱ्याचशा चांदण्या लुकलुकताना दिसतात, काही चांदण्या मात्र लुकलुकत नाही. आपल्यासाठी हे महत्वाचं आहे. चांदण्या बऱ्याचशा चांदण्या लुकलुकताना दिसतात, तर काही चांदण्या मात्र लुकलुकत नाही. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो, हे आपल्यासाठी महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो. आकाशात दिसणारा सूर्य हा एक तारा आहे, हे सुद्धा लक्षात राहू द्या. आकाशात दिसणारा सूर्य हा एक तारा आहे. इतर ताऱ्याच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे, म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो. बघा, सूर्य आपल्याला मोठा व तेजस्वी का दिसतो? कारण इथून इतर ताऱ्याच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे, म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो. त्याच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. बघा, आपल्याला दिवसा चांदण्या का दिसत नाही? कारण प्रखर प्रकाशामुळेच आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाही. ज्या चांदण्या लुकलुकत नाही त्यांना ग्रह म्हणतात, हे लक्षात घ्या. ज्या चांदण्या लुकलुकत नाही त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, हे सुद्धा लक्षात राहू द्या. त्यांना ताऱ्याकडून प्रकाश मिळतो.
ग्रह ताऱ्याभोवती फिरतात हे लक्षात राहू द्या. ग्रह ताऱ्याभोवती फिरतात. आपली पृथ्वी हे एक ग्रह आहे, तिला सूर्यापासून प्रकाश मिळतो. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. ग्रहाभोवती फिरणाऱ्या खगोलांना उपग्रह म्हणतात. बघा इथे काय सांगितलं आहे, उपग्रह कशाला म्हणतात? ग्रहाभोवती फिरणाऱ्या खगोलांना उपग्रह म्हणतात. ग्रहांप्रमाणेच उपग्रहांनाही ताऱ्यापासून प्रकाश मिळतो. रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो.
चंद्र पृथ्वीभोवती फिरतो म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह म्हणतात. चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे म्हणून तो आपल्याला मोठा दिसतो. बघा, चंद्र आपल्याला मोठा का दिसतो? कारण चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे म्हणून. ही आकृती बघा, सूर्यापासून पृथ्वी व चंद्र यांना प्रकाश मिळतो. बघा, या प्रकारे सूर्य आणि ही पृथ्वी यांना बघा प्रकाश मिळतो. पृथ्वीच्या ज्या भागाला प्रकाश मिळतो त्या भागावर दिवस असतो आणि विरुद्ध बाजूला रात्र असते. बघा, ही रिकामी जागा. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना काय म्हणतात? आपल्यासाठी महत्वाचं आहे हे. या ठिकाणी बघा, ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात, हे लक्षात राहू द्या. आणि ज्या चांदण्या लुकलुकत नाही त्यांना काय म्हणतात? बघा या ठिकाणी दाखवलं आहे, ज्या चांदण्या लुकलुकत नाही त्यांना ग्रह म्हणतात. आणि ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो आणि ताऱ्यांना असतो, हे दोनही लक्षात राहू द्या. तीन प्रश्न बघूया. हे एक्झाम मध्ये विचारणार नाही, पण कुठे ना कुठे आपल्याला लहानपणी पडलेले प्रश्न आहे. बघा, दिवसा चांदण्या का दिसत नाही? ग्रह कोणाभोवती फिरतात? ग्रह व उपग्रहांना कोणापासून प्रकाश मिळतो? बघा या ठिकाणी काही माहिती दिली आहे. खगोल म्हणजे काय? तर ख म्हणजे आकाश, आकाशातील गोल म्हणजे खगोल. हा पाठ इथेच संपतो. आपण दुसरा पाठ बघूया. दुसरा पाठ बघूया, अशी फिरते पृथ्वी. या पाठाच्या नावामध्येच आपल्याला कळतंय की पाठामध्ये आपण काय बघणार आहोत, पृथ्वीबद्दल, तिच्या फिरण्याबद्दल. बघा, या आकृतीमध्ये शिक्षक मुलांना शिकवत आहे की पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती कशी फिरते म्हणून. ही मुलं बघा, स्वतःभोवती फिरता फिरता ह्या मुलाभोवती फिरत आहे. ही माहिती आपल्या महत्वाची नाही. ही आकृती बघा, पृथ्वीचे स्वतःभोवती फिरणे. आपली पृथ्वी या प्रकारे तिरपी फिरते. बघा, या आकृतीमध्ये पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे दाखवले आहे. बघा, सूर्याभोवती पृथ्वी या प्रकारे प्रदक्षिणा करते आणि चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा करते. तुम्हाला स्वतःभोवती गिरक्या घेण्यास किंवा फिरण्यास कमी वेळ लागतो, परंतु स्वतःभोवती फिरता फिरता भास्कराभोवती फिरण्यास जास्त वेळ लागतो. पृथ्वीला देखील स्वतःभोवती फिरण्यास कमी वेळ लागतो, हे लक्षात घ्या. पृथ्वीला देखील स्वतःभोवती फिरण्यास कमी वेळ लागतो, पण सूर्याभोवती फिरण्यास जास्त वेळ लागतो. पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यास जो वेळ लागतो त्याला आपण दिवस म्हणतो. म्हणजे पृथ्वी एका दिवसात स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते, हे लक्षात घ्या. पृथ्वी एका दिवसात स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते, यास पृथ्वीची दैनिक गती म्हणतात. हे अतिशय महत्वाचं आहे. दैनिक गती म्हणजे काय? तर पृथ्वी एका दिवसात स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते, यास पृथ्वीची दैनिक गती म्हणतात.
सूर्य उगव्या उगवल्यापासून ते मावळेपर्यंत आपल्याला सूर्यप्रकाश मिळतो, त्या काळास दिन म्हणतात. सूर्य मावळल्यानंतर पुन्हा उगवेपर्यंत अंधार असतो, या काळास रात्र म्हणतात. दिन व रात्र मिळून एक दिवस होतो. दिवस चोवीस तासाचा असतो. पृथ्वीला सूर्यभोवती एक फेरी पूर्ण करण्यास सुमारे तीनशे पासष्ट दिवस लागतात. यालाच आपण वर्ष असे म्हणतो. पृथ्वीच्या सूर्यभोवती फिरण्याच्या या गतीस वार्षिक गती म्हणतात. हे लक्षात घ्या. वार्षिक गती म्हणजे काय? तर पृथ्वीच्या सूर्यभोवती फिरण्याच्या गतीस वार्षिक गती म्हणतात. आपण वर्षाची बारा महिन्यात विभागणी केली आहे. ही माहिती आपल्यासाठी महत्वाची नाही. हा पाठ इथेच संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. आपल्यासाठी ही एक रिकामी जागा महत्वाची आहे. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या गतीला काय म्हणतात? आपण आताच बघितलं, वार्षिक गती म्हणतात. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या गतीस वार्षिक गती म्हणतात. बाकीचे प्रश्न आपल्यासाठी महत्वाचे नाही. हा पाठ इथेच संपतो. तिसरा पाठ बघूया, ओळख दिशांची. या ठिकाणी बघा, दोन मुलं एकमेकाच्या विरुद्ध उभे आहे. मुलाच्या समोर सूर्य आहे तर मुलीच्या पाठीमागे सूर्य येत आहे. मुलाच्या डाव्या बाजूला दवाखाना तर उजव्या बाजूला बँक आहे. तर मुलीच्या डाव्या बाजूला बँक आहे आणि उजव्या बाजूला दवाखाना आहे. दिशा हा टॉपिक आपल्याला कुठे कामी पडतो? गणितामध्ये दिशा हा टॉपिक आहे का? हो आहे, तिथे पडणार. आणि तुम्ही जेव्हा जॉबला लागेल, तुमची पोस्टिंग कुठे होईल आणि तुमच्या हातामध्ये जेव्हा एखादी केस सॉल्व्ह करण्यासाठी येईल तेव्हा तुम्हाला दिशाचा वापर होईल, उपयोग होईल. आपल्यासाठी महत्वाची नाही एक्झाम दृष्ट्या, पण आपल्याला दिशा हा टॉपिक समजण्यासाठी महत्वाचा आहे, म्हणून आपण वाचून घेऊया. वरील चित्र पहा. रोहन व अदिती मोकळ्या मैदानात उभे आहेत. रोहन उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे तर अदिती सूर्याकडे पाठ करून उभी आहे. रोहनच्या पाठीमागे बाग आहे. तिच्या डाव्या हाताला दवाखाना आहे, उजव्या हाताला बँक आहे. अदितीच्या समोर बाग आहे. तिच्या डाव्या हाताला बँक तर उजव्या हाताला दवाखाना आहे. जर ते दोघांना दवाखाना व बँक तुमच्या कोणत्या हाताला आहे असे विचारले तर त्यांची उत्तरे एकमेकांविरुद्ध येतील. यामुळे गोंधळ निर्माण होईल, हे लक्षात घ्या. यामुळे गोंधळ निर्माण होईल, असा गोंधळ होऊ नये. तसेच एखादी गोष्ट नेमकी कोणत्या बाजूला आहे हे समजण्यासाठी दिशांचा वापर होतो. दिशा दिशा ठरवण्यासाठी पृथ्वीवर रोज न चुकता घडणाऱ्या घटनांचा उपयोग केला जातो. सूर्योदय व सूर्यास्त या रोज न चुकता घडणाऱ्या घटना आहेत. सूर्य ज्या बाजूला उगवतो तिला पूर्व दिशा मानतात. तो ज्या बाजूला मावळतो तिला पश्चिम दिशा मानतात. आपण पूर्वेकडे तोंड करून उभे राहिलो तर आपल्या डाव्या हाताकडील बाजू उत्तर दिशा मानली जाते व उजव्या हाताकडची बाजू दक्षिण दिशा मानली जाते. अशा प्रकारे पूर्व, पश्चिम, उत्तर व दक्षिण अशा एकूण चार मुख्य दिशा आहे. या चार मुख्य दिशांशिवाय चार उपदिशा आहेत, त्या म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य व ईशान्य. मग ही समोरची माहिती आपल्यासाठी महत्वाची नाही. बघा, उगवत्या सूर्याची बाजू पूर्व आणि आपण उगवत्या सूर्याकडे बघू तर ती समोरची दिशा पूर्व आणि डाव्या हाताकडील दिशा कोणती असेल? उत्तर, उजव्या हाताकडली दक्षिण.
आणि पूर्वच्या विरुद्ध पश्चिम. आपल्याला या पाठावरचे प्रश्न महत्वाचे नाही आहे. आपण समोरचा पाठ बघूया. आपल्यासाठी चौथा आणि पाचवा पाठ महत्वाचा नाही म्हणून तो नाही बघणार. सहावा पाठ बघूया, ओळख भूरूपांची. ही आकृतीमध्ये बघा काही पर्वते दाखवली आहे, नदीकाठी काही गाव, किल्ले, पूल व इथे बघा धरण दाजीपूर. ही माहिती आपल्या एक्झामसाठी अगदीच महत्वाची नाही, पण एक्झाममध्ये येणारे प्रश्न, त्याच्यामध्ये येणारे शब्द ते समजून घेण्यासाठी ही माहिती महत्वाची आहे म्हणून बघूया. सोबतचे चित्र पहा, यात नद्या, धरण, पूल अशा अनेक गोष्टी दिसतील. तसेच या चित्रात काही गावे, देऊळ, किल्ला इत्यादी गोष्टीही दाखवल्या आहेत. चित्रात दाखवलेल्या गावांपैकी देवघर व वेळासे ही गावे नदीच्या काठी आहेत. दाजीपूर आणि खामगाव नदीपासून दूर आहे. या गावांच्या आसपासची जमीन सपाट म्हणजे कमी उताराची आहे. चित्रात दाखवलेला किल्ला आणि देऊळ पहा, ते जास्त उंचीवर आहे. देऊळ किल्ल्यापेक्षा जास्त उंचीवर आहे. किल्ल्याच्या आणि देवळाच्या आसपासच्या जमिनीचा उतार देखील जास्त आहे. जमिनीची उंची सर्वत्र सारखी नसते. बघा, हे लक्षात घ्या, जमिनीची उंची सर्वत्र सारखी नसते, तसे जमिनीचा उतार देखील कमी जास्त असतो, हे लक्षात घ्या. जमिनीची उंची आणि उतारातील फरक यामुळे जमिनीचे जे वेगवेगळे आकार तयार होतात त्यांना भूरूपे म्हणतात. बघा, भूरूपे आपल्या राज्यसेवेच्या सिलेबसमध्ये हा शब्द आहे का? आहे. बघा, भूरूपे म्हणजे काय? जमिनीची उंची आणि उतारातील फरकामुळे जमिनीचे जे वेगवेगळे आकार तयार होतात त्यांना भूरूपे असे म्हणतात. आता आपण या चित्रात दाखवलेल्या वेगवेगळ्या भूरूपांची माहिती घेऊया. मैदान. मैदान म्हणजे काय? कमी उंचीच्या सपाट जमिनीच्या भागास मैदान असे म्हणतात. टेकडी म्हणजे आसपासच्या सपाट जमिनीपेक्षा उंच असलेला जमिनीचा भाग म्हणजे टेकडी होय. बघा, हे लक्षात घ्या, टेकडी म्हणजे आसपासच्या सपाट जमिनीपेक्षा उंच असलेला जमिनीचा भाग होय. डोंगर म्हणजे टेकडीपेक्षा जास्त उंच व अधिक उतार असलेला भागास डोंगर असे म्हणतात. डोंगर रांग म्हणजे दूरवर सलग पसरलेल्या डोंगराला डोंगर रांग म्हणतात. बघा, डोंगर रांग हा शब्द ऐकला आहे. डोंगर रांग म्हणजे दूरवर सलग पसरलेल्या डोंगराला डोंगर रांग म्हणतात. पठार म्हणजे सभोवतालच्या प्रदेशापेक्षा अधिक उंचीचा व माथ्याचा भाग सपाट असलेल्या भूरूपास पठार असे म्हणतात. पठारास सर्व बाजूंनी उतार असतो. पर्वत म्हणजे डोंगरापेक्षा अधिक उंची व अधिक उतार असलेल्या जमिनीच्या भागास पर्वत असे म्हणतात. शिखर म्हणजे डोंगराचा किंवा पर्वताच्या माथ्याकडे निमुळता होत गेलेला भाग म्हणजे शिखर होय. खिंड म्हणजे काय आपल्यासाठी महत्वाचा आहे. खिंड म्हणजे दोन डोंगर किंवा दोन पर्वताच्या मधील कमी उंचीच्या अरुंद भागास खिंड असे म्हणतात. या भागाचा उपयोग डोंगररांग ओलांडण्यासाठी होतो. घाट आपल्याला विचारला आहे म्हणून बघा, घाट म्हणजे डोंगर किंवा पर्वतातील ओलांडण्यास अवघड असलेला भाग म्हणजे घाट होय. यातून पलीकडे जाणाऱ्या वळणावळणाचा रस्ता हा घाट रस्ता होय. दरी म्हणजे डोंगर किंवा पर्वतामध्ये लांबवर पसरलेल्या खोलगट भागास दरी असे म्हणतात. बेट. बेट म्हणजे सर्व बाजूंनी पाण्याने वेढलेला जमिनीचा भाग म्हणजे बेट होय. बघा, हे नागपूर जिल्ह्याचा मॅप आहे. नागपूर जिल्ह्याच्या वरती बघा उत्तरेला सातपुडा पर्वत आहे.
इकडे वर्धा नदी आहे बघा. या ठिकाणी नाग नदी आहे. चंद्रभागा नदी आहे बघा नागपूर जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी आंबागड टेकड्या, इथे गरमसूत टेकड्या आहे. इथे बघा दक्षिणेमध्ये वेनगंगावतीच्या उपनद्यांचे मैदान आहे, हे लक्षात घ्या. जिल्ह्याच्या उत्तर भागात सातपुडा पर्वतरांग पूर्व पश्चिम दिशेत पसरला आहे. बघा हे सुद्धा विचारलं आहे कोणत्या दिशेत पसरला आहे. आपला सह्याद्री पर्वत कोणत्या दिशेने पसरला आहे? उत्तर दक्षिण मध्ये पसरला आहे. आणि सातपुडा पर्वत हे पूर्व पश्चिम दिशेत पसरला आहे. बघा नागपूर जिल्ह्यामध्ये पिंपळडोल आणि जामगड ह्या टेकड्या नागपूरमध्ये आहे बघा. बघा गरमसूर ही टेकडी नागपूर जिल्ह्यामध्ये आहे, हे लक्षात राहू द्या. हे प्रश्न आपल्यासाठी महत्वाचे नाही. आपण पुढचा पाठ बघूया, सातवा पाठ बघूया, जलोक. हे चित्रामध्ये बघा एक मुख्य मोठी नदी आहे आणि त्याला छोट्या नद्या येऊन मिळत आहे. ही माहिती आपल्यासाठी महत्वाची नाही. इथून बघा पावसाचे पडणारे पाणी एकत्र येऊन वाहू लागते. या वाहणाऱ्या पाण्यास जलोक किंवा जलप्रवाह म्हणतात. हे लक्षात घ्या. जलोक कशाला म्हणतात? तर पावसाचे पडणारे पाणी एकत्र येऊन वाहू लागतात. या वाहणाऱ्या पाण्यास जलोक किंवा जलप्रवाह म्हणतात. डोंगर उतारावर पावसाळ्यात तयार होणाऱ्या जलोखास ओहोळ किंवा वहाळ म्हणतात. नदीचा उगम अशाच लहान ओहळाने होतो. लहान लहान ओहोळ एकत्र येऊन जो पाण्याचा प्रवाह तयार होतो त्याला ओढा म्हणतात. असे अनेक ओढे एकत्र येऊन तयार नदी तयार होते. अनेक नद्या एकत्र आल्याने एक मुख्य नदी बनते. या मुख्य नदीला येऊन मिळणाऱ्या नद्यांना उपनद्या म्हणतात. दोन किंवा अधिक नद्या जेथे एकत्र येऊन मिळतात त्या संगम म्हणतात. ज्या प्रदेशातून पाणी नदीला येऊन मिळते अशा सर्व भागाला नदीचे खोरे म्हणतात. हे लक्षात घ्या. ज्या प्रदेशातून पाणी नदीला येऊन मिळते अशा सर्व भागाला नदीचे खोरे म्हणतात. नदीचे खोरे म्हणजे काय ते बघूया आपण. या प्रकारे नदी वाहत आहे बघा, या प्रकारे मुख्य नदी वाहत आहे. मुख्य नदीला या प्रकारे छोट्या छोट्या नद्या येऊन मिळत आहे बघा. तर या पूर्ण प्रदेशाला नदीचे खोरे म्हणतात. या पूर्ण प्रदेशाला नदीचे खोरे म्हणतात. ज्या प्रदेशातून पाणी नदीला जाऊन मिळते अशा सर्व भागाला नदीचे खोरे म्हणतात. नदी समुद्राला जाऊन मिळते. नदी ज्या ठिकाणी समुद्राला मिळते त्या भागाला नदीचे मुख म्हणतात. बघा नदीचे मुख बघूया आपण. या प्रकारे समुद्र आहे बघा आणि ही नदी इथून वाहत जात आहे. नदीचं पाणी बघा या भागाला नदीचं मुख म्हणतात.
भरतीच्या वेळी समुद्राचे पाणी नदीच्या मुखातून आत शिरते. हे पाणी नदीत जिथपर्यंत आत शिरते त्या भागास खाडी असे म्हणतात. नदीपात्राच्या दोन्ही बाजूंना नदीचे तट म्हणतात. सभोवतालच्या उंच भागाकडून वाहून येणाऱ्या पाणी खोलगट भागात साठल्यावर तेथे तलाव तयार होतो. या ठिकाणी बघा, जिल्ह्याच्या मध्यभागातून वाहणारी कन्हार ही नागपूर जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. हा पाठ इथेच संपतो. हे प्रश्न आपल्या महत्वाचे नाही. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.